EVMच्या संदर्भात या ठिकाणी शंका घेतल्या. पहिल्यांदा तरी लक्षात ठेवा, या देशामध्ये 2012 पर्यंतच EVM होतं. 2012 नंतर EVM नाही आहे, 2012 नंतर VVPAT आहे. आणि EVM आणि VVPAT मधला महत्वाचा फरक काय आहे? VVPAT म्हणजे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे. आपण प्रत्येक जण मतदानाला जातो, आपण बटन दाबतो, ती बटन दाबल्यानंतर कोणाला मत मिळालेलं आहे त्याचा चिन्ह आपल्याला दिसतं, ते चिन्ह खाली जातं, ते बॅलेट बॉक्समध्ये जातं. पहिल्यांदा तर आपल्याला ते घेऊन बॅलेट बॉक्समध्ये टाकावं लागायचं, ते ऑटोमॅटिक झालं, ते बॅलेट बॉक्समध्ये जातं आणि EVMच्या गिनतीनंतर रँडमली VVPATची पण गिनती केली जाते आणि हे दोन जुळलं तरच निकाल जाहीर केला जातो. त्यामुळे आता केवळ EVM नाही आहे, बॅलेट पेपरवरचं हे VVPAT आहे. VVPATवर आपण त्या ठिकाणी निवडणूक करतोय. त्यामुळे जे EVM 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 चाललेलं आहे ना, EVMचा अर्थ एवढाच आहे, एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र.